नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, आपल्याकडं एक ट्रेंड झाला आहे, प्रत्येकाला किंवा या विरोधी पक्षाला, इंडिया आघाडीतील लोकांना किंवा महाविकास आघाडीतील लोकांना नरेंद्र मोदींना हरवायचे, प्रत्येकाला नरेंद्र मोदींना हरवून आपलं दुकान चालवायचे, कारण आता आपलं दुकान बंद होण्याची वेळ आली. मोदी तर अक्षरशः प्रादेशिक पक्षांना ज्या प्रकारे टार्गेट करतात ते, आणि शिवाय या लोकांनी ज्या काही प्रकारे आपलं अतिशय पर्सनल या पार्ट्या बनवून टाकल्या आहे, मग अखिलेश यादव असेल, त्यांची समाजवादी पार्टी किंवा तेजस्वी यादव असेल, लालू प्रसाद यांची पार्टी आणि मायावतींची, या परिवारवादीच पार्ट्या झाल्या. शिवसेना झालं, राष्ट्रवादी झालं, शरद पवारांची राष्ट्रवादी किंवा तृणमूल काँग्रेस झालं TMC, या ममता बॅनर्जीची किंवा स्टॅलिनची जी पार्टी आहे, या सगळ्या देशामध्ये ज्या ज्या प्रांतामध्ये, राज्यामध्ये प्रादेशिक पक्ष ह्या स्वतःच्या मालकीच्या पक्ष झालेत, प्रायव्हेट यांचे दुकानं झालेत. यांनी या पक्षाच्या मार्फत राजकारण करायचं, सत्ता खुर्ची मुख्यमंत्री पदापर्यंत जायचं आणि पैसा कमवायचा, सत्ता भोगायची आणि गोरगरिबांच्या नावाखाली आपलं दुकान चालवायचं, 10 पिढ्यांचं कमवायचं, देशाला, राज्याला, गोरगरिबांच्या जनतेच्या तोंडातला घास काढायचा, लुटायचा कार्यक्रम करायचा. इतकाच हा कार्यक्रम आपण या सगळ्या प्रादेशिक पक्षांच्या या नेत्यांचा आणि यांच्या वारसदारांचा आपण बघत आलोय. काय यांचं विजन असतं? प्रत्येकजण उभा राहिला की बोंबलतो भाषणामध्ये, मी तुमच्यासाठी करतोय, मला गोरगरिबांची दया आहे, मला गोरगरिबांचं हे करायचंय, मला ते करायचंय. काही नाही. 5 वर्षात कधी लोकांकडं लोक हे फिरकत नाही. यांच्या कुटुंबातले 4-4 8-8 जण खासदार, आमदार, मंत्री, सगळ्या सत्ता यांच्या पायाजवळ लोळवून घेत असतात.
कार्यकर्ते निव्वळ सतरंजा उचलण्याचं काम करत असतात. ह्या ज्या परिवारवादी पार्ट्या आहेत, मग उबाठा सेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, शरद पवारांना सुप्रिया सुळेंना त्यांचं करिअर करायचे, उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेला या राज्याचं मुख्यमंत्री करायचे. खरं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते 2.5 वर्ष धोका देऊन, पण 2.5 दिवस मंत्रालयात गेले नाही. अशा प्रकारच्या हे जे काही काम करणारे लोक आहे, हे फक्त यांचे पोटं भरतात, दुकानं आपले पैसे भरतात, यांच्यापेक्षा दुसरं काहीच नाही. यांच्याकडे 4-4, 10-10 हजार कोटीची संपत्ती कुठून आली? लालू प्रसाद यादव, आज तुम्ही बिहारमध्ये गेले तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये यांच्या 500-500 एकर जमिनी कुठून आल्या? काय याला काही स्रोत आहे का? याला काही कुठला मार्ग आहेत का? 4-4, 8-8 हजार कोटी रुपयाची लालू प्रसादांची संपत्ती कुठल्या मार्गे आली आणि प्रत्येक जिल्ह्यात यांची जमीन कशी असावी? सामान्य माणसाला कुठंतरी बिघा 2 बिघे जमीन असली तरी त्याला हायसं वाटतं. या लोकांकडे हजारो हेक्टरची जमीन, ती पण 8-8, 10-10 हजार कोटी रुपयाची माया कशी हे गोळा करतात? कुठला असा व्यवसाय करतात की यांच्याकडे इतकी मोठी संपत्ती येते? याचं उत्तर फक्त राजकारण आहे आणि गोरगरिबांच्या नावाखाली राजकारण करायचं आणि सत्ता, पैसा आणि 100 पिढ्यांचं कमवायचं, याच्या पलीकडं या लोकांचा कुठलाच कार्यक्रम नसतो. यांना गोरगरिबांचं काही पडलेलं नसतं. गोरगरीब फक्त यांना सत्ता मिळवून देण्यासाठी असतात. जेव्हा कधी निवडणूक येईल, लोकांना आमिष दाखवायचे किंवा लोकांच्या हातात कोऱ्या कोऱ्या नोटा सोपवायच्या, मग त्या 100च्या असतील, 200च्या असतील, 500च्या असतील, या लोकांना 4 दिवस जेवायला खावायला घालायचं, दारू पाजायची आणि 5 वर्षे यांच्या नावावर फक्त राजकारण करायचं. गोरगरीब फक्त निवडणुकीमध्ये या सगळ्या परिवारवादी पार्ट्यांना दिसत असतो. 5 वर्ष जेव्हा हे खुर्चीवर बसलेले असतात, त्यावेळेस गोरगरीब मेलाय का जगलाय, त्याच्या मुलाबाळांच्या अंगावर कपडे आहेत का, हे गोरगरिबाचे लेकरं शाळा शिकतात का, यांना काही काम मिळेल का, किंवा हे उपाशी तर झोपले नाही, या गोष्टीची कोणीही काळजी हे परिवारवादी पार्ट्या करत नाही. यांना यांच्या मुलाबाळांचे करिअर करायचे असतात. मग मुलाचे करायचे, मुलीचे करायचे, नातवाचे करायचे, त्याच्या अजून पोराबाळाचे करायचे. यांनी सोन्याचा चमचा घेऊन फक्त देश, राज्य आणि सरकारी संपत्तीवर आपला पंजा यास मारून घ्यायचा असतो, देश लुटायचा असतो. देश लुटण्यासाठी ज्यांचा जन्म झालेला असतो आणि लोकांवर राज्य करण्यासाठीच यांचा जन्म झालेला असतो. आणि मग यांनी म्हणायचं आम्हाला मोदींना हरवायचे, कारण मोदी 2014 पासून 2024 पर्यंत जे 10 वर्षाची सत्ता मोदींची आपण पाहिली, या 10 वर्षाच्या सत्तेमध्ये नरेंद्र मोदींनी यांचे दुकानं बंद केली, यांच्या हजारो लाखो NGO आणि बोगस ज्या काही कंपन्या होत्या, संस्था होत्या, त्या बंद झाल्या, त्याला टाळे लागले. अनेक लोकांच्या फर्जी ज्या संस्था होत्या, जिथं काही लोकांच्या बोगस शाळा असतील, बोगस राशन कार्ड असतील, बोगस सगळं, हे सगळं नरेंद्र मोदींनी बंद केले. नरेंद्र मोदींनी ठरवले का मी खाणारही नाही आणि तुम्हाला खाऊन पण देणार नाही. गोरगरिबाच्या तोंडातला घास हा गोरगरिबांच्या तोंडामध्ये गेला पाहिजे. या राजकारण्यांच्या आणि हे परिवारवादी दुकानदार या यांच्या संस्था, यांचे पक्षीय राजकीय पक्ष फक्त पैसे कमवण्यासाठी जे देशामध्ये लूट करतात, यांची लूट नरेंद्र मोदी संपवत संपवत आलेले आहेत. अजूनही संपलेली नाहीये. अजूनही या लोकांना अपेक्षा आहे की नरेंद्र मोदींना हरवायचं, नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊ द्यायचं नाही आणि मग आपला जो काही आपण भ्रष्टाचार करायचा आहे, आपल्याला देश लुटायचा आहे, हे सगळे इंडी आघाडीतील सगळे लोक, मग उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, तेजस्वी यादव, अखिलेश यादव, ममता बॅनर्जी, सगळे हे दक्षिणातले नेते, यांना देश लुटायचा आहे.
आणि नरेंद्र मोदींनी आता देश कोणाला लुटू द्यायचा नाही अशी शपथच घेतली. आणि आपल्याकडे एक ट्रेड आहे की अल्पसंख्याक असतील, मायनॉरिटी असतील, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे गाजरं दाखवायचे आणि भारतीय जनता पार्टी किंवा नरेंद्र मोदी मुसलमानांच्या विरोधात आहे अशा प्रकारची बदनामी करायची. खरं तर देशामध्ये नरेंद्र मोदी किंवा पंतप्रधान यांनी कधी जातीचा, कोणाचा, धर्माचा उल्लेख केला नाही किंवा हिंदू मुसलमान करून कधी मतांची भीक मागितली नाही. पण ह्या लोकांनी नेहमी सातत्याने भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींची भीती या मुसलमानांना दाखवून दाखवून मुसलमानांना आपली एक वोट बँक बनवली. आणि हे लोक सुद्धा या अशा नालायक लोकांना बळी जातात आणि विनाकारण, काही कारण नसता या लोकांना असं वाटतं की नरेंद्र मोदी आपलं काही नुकसान करतात ते, नरेंद्र मोदी पंतप्रधान आपल्या विरोधात आहे, त्यामुळं अशा गोष्टी होतात. बरं, आता काय झाले? आता जे काही नरेंद्र मोदींचे सुद्धा समर्थक आहे, वोटर आहे, यांना पण सुस्ती आली. पहिल्या फेजमध्ये मतदान कमी झालं, दुसऱ्या फेजमध्ये थोडं वाढलं. आएगा तो मोदी या अशा प्रकारच्या किंवा मोदींनी 400 पारचा नारा दिला, 370 भारतीय जनता पार्टी आणि 400 NDA, यामुळे भारतीय जनता पार्टीतील समर्थक, भारतीय जनता पार्टीतील जे काही मतदार असतील यांना पण एक प्रकारची सुस्ती आली. प्रत्येकाला असं वाटलं की नरेंद्र मोदी पंतप्रधान होणारच आहे, मग आपण कशाला मतदान द्यायला जायचं, होणारच आहे, करणारच आहे. असं जर प्रत्येकाने म्हटलं तर नरेंद्र मोदी हरू शकतात. प्रत्येक जणांनी नरेंद्र मोदी येणारच आहे, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारच आहे, आपण एक मतदान जर द्यायला गेलो नाही तर काय फरक पडणार आहे? सागरातून एखादा लोटा काय कमी होणार आहेत का? त्यामुळं लोकांनी अशा प्रकारच्या निद्रा अवस्थेत राहू नये, नाहीतर ज्या पद्धतीने मोदी आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी किंवा पब्लिकला, मतदारांना मोटिवेट करण्यासाठी 400 पारचा नारा देतात आणि नरेंद्र मोदी त्यांना स्वतःला जर गॅरंटी असेल तर ती तुमच्या मतदारांच्या जीवावर गॅरंटी आहे की तुम्ही मतदान करा.
तुम्ही सकाळीच आधी मतदान करा, नंतर जलपान करा, अशा पद्धतीची मागणीसुद्धा मोदीजी करत असतात. पण लोक जर सुस्तावस्थेत गेले आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान होणारच आहे, मग आपण एक मत द्यायला नाही गेलो तर असा मोदींना काय फरक पडणार आहे? पण जर लाखो कोटी मतदार जर म्हटले तर मोदींचे मतं पण कमी होऊ शकतात आणि काही लोक यासाठी अजेंडा राबवतात. का या परिवारवादी पार्ट्या आणि यांचं राजकारण फक्त कुटुंबापुरतं आणि आपल्या जे काही वारस असतील, अपत्य असतील यांच्यापुरतंच मर्यादित असतं. यांना देशाचं, गरिबांचं, राज्यातल्या गोरगरीब जनतेचं काही पडलेलं नसतं. यांना फक्त स्वतःची तिजोरी भरायची, स्वतःचं संपत्तीमध्ये वाढ करायची, याच्या पलीकडं काही नाही. पण नरेंद्र मोदींना जर तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं असेल तर प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे, आळस टाळला पाहिजे आणि चार जणांना मतासाठी प्रवृत्त केलं पाहिजे, मतदानासाठी त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि नंतर जेव्हा मतदान होतं आणि तेव्हा काही लोक बोंबलत बसतात की आपण या देशाचं काय होईल, मग चुलीला तांगड्या लावून बोलायचं, भारताचं काही होईल, देशाचं काय होईल, गरिबी कमी होईल का, महागाई कमी होईल का, डिझेल पेट्रोलचे भाव कमी होतील का, रोजगार मिळतील का? या सगळ्या पंचायतीनंतर आपण सरकार आल्यावर करत असतो, मग सरकारला शिव्या देत असतो. यापेक्षा आपला जो मताचा अधिकार आहे, आपल्याला जो लोकशाहीने जो श्रीमंताला पण तोच आहे आणि गरिबाला पण तोच एक मताचा अधिकार आहे, तो प्रत्येकाने आपला मताचा अधिकार हा बजावला पाहिजे आणि प्रत्येकाने आपलं कर्तव्य म्हणून एक जबाबदारी, नागरिकाची जबाबदारी म्हणून या लोकशाहीमध्ये या अतिशय मोठा जो सण आहे, ही जनरल इलेक्शनचं ही जे काही निवडणूक आहे, याच्यामध्ये आपला अधिकार जो लोकशाहीने आपल्याला दिला आहे, मताचा अधिकार, या प्रत्येक मताची किंमत ही सर्वांची सारखीच आहे आणि तो प्रत्येकाने बजावला पाहिजे. हे इतकं नागरिकांचं कर्तव्य अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मग कोणाला बोंबलायचं ते बोंबलू द्या, लोकांना जे काही करायचं ते करा, प्रत्येक नागरिकाने आपलं मत हे दिलं पाहिजे, इतकंच आपल्याला यामध्ये स्पष्ट करायचं होतं. आणि नंतर जे काही बोंबा मारण्यापेक्षा ज्या ज्या माणसाला तुम्हाला मतदान करायचे त्या मतासाठी किंवा त्यांच्या या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही घरातून बाहेर जाऊन मतदान केलं पाहिजे.
नाही की बुवा हा करणार आहे, तो करणार आहे, मी नाही केलं तर काय होणार आहे, अशा पद्धतीनं देश चालत नाही, देशाचं मतदान होत नाही. किती ऊन असला, वारा असला, सगळं असलं तरी पण मतासाठी बाहेर पडा, हे देशाचं कर्तव्य आहे, हे नागरिकांनी पूर्ण केलं पाहिजे. एवढी आपल्याला विनंती नक्कीच करता येईल. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.